जी झाडं पन्नास पन्नास साठ साठ वर्षाची आहेत त्यांचं रिप्लांटिंग होणार आहे आणि ते ऑलरेडी काम सुरू पण झाले. आत्तासुद्धा मी तुळजापूरला एक प्याऊ केली आहे. आपलं मेन मंदिर आहे ना भवानी मंदिर, तिथे चार मजले आहेत. चार मजल्यावर एक एक प्याऊ आहे आणि खाली जनरल प्याऊ. तिथे एक करोड लोक एक वर्षात पाणी पिणार आहेत. की सगळे लोक रसिक सेठच्या बद्दलच्या ज्या भावना आहेत चांगल्या, त्या त्यामुळं एक मार्च म्हणले की सगळे लोक आपोआप येतात.
माणिकचंद ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रसिकलाल धारीवाल यांनी सातत्याने आर एम डी फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवले. त्यांचाच हा सामाजिक कार्याचा वारसा पुढे नेत आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे आणि त्याच ठिकाणी आता आपण आलो आहोत. आपण जर पाहिलं तर आज सकाळपासूनच या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळतोय. या रक्तदान शिबिराचं नेमकं आयोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे पाहूयात.
आर एम धारीवाल फाउंडेशनचा हा आठवं वर्ष आहे ब्लड डोनेशन कॅम्पचं. आणि खरं तर ह्याची सुरुवात तर मी दोन हजार पंधरालाच आपलं भव्य ब्लड डोनेशन कॅम्प घेतला होता, ज्याच्यात मी एका दिवसात पुण्यामध्ये चोवीस हजार ब्लड बॅग कलेक्ट केल्या होत्या एका पुण्यातनं. आणि मी ते ह्यांच्या वाढदिवसानिमित्त मी हा कॅम्प घेत असते दरवर्षी आणि मी वाढदिवस ह्यांचा तेवढ्याच उत्साहात साजरा करते. मला वाटतं की हे ह्यांच्यासारखा माणूस पृथ्वीला जन्माला येणे ही सगळ्यांच्या भाग्याची बात आहे. तर मी म्हणून तो एखाद्या आनंदोत्सवासारखाच मनवते हा. तर त्या प्रित्यर्थ मी ब्लड डोनेशन कॅम्प घेते. मी समजा काल शाळेच्या कात्रजच्या शाळेला दोन हजार विद्यार्थ्यांना आमच्या जेवण ठेवलेलं छान. मी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. मी ह्या वर्षी ह्या महिन्यापासनं दर महिन्याला पन्नास कॅटरॅक्टचे ऑपरेशन करते इथल्या देसाई हॉस्पिटलला. म्हणजे असे मी उपक्रम चालूच केलेले आहेत. आणि त्याच्याशिवाय आत्ता ह्या वर्षीच्या आमचं नवं उपक्रम असा आहे की जी झाडं पन्नास पन्नास साठ साठ वर्षाची आहेत त्यांचं रिप्लांटिंग होणार आहे आणि ते ऑलरेडी काम सुरू पण झाले. ती खूप मोठी योजना आणि खूप ऑक्सिजन पूरक योजना आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की सगळे लोक रसिक सेठच्या बद्दलच्या ज्या भावना आहेत चांगल्या, त्या त्यामुळं आपोआपच येतात. मला यासाठी जाहिरात वगैरे करावी लागत नाही किंवा कुणाला काही आमंत्रणही द्यायला लागत नाही. एक मार्च म्हणले की सगळे लोक आपोआप येतात आणि असं बाहेरगावूनही येतात. आत्ताच मी एक पाच फेब्रुवारीला आमच्या एका शाळेचं गडुचीला, गडुची म्हणून आहे बेळगावपाशी, तिथे उद्घाटन झालेलं. तिथं पंच्याहत्तर टक्के मोमेडियन लोक लोकसंख्या आहे आणि हिंदू पण आहेत. पण आता एक अशी इंग्लिश मीडियम शाळा केलेली, तिथं स सर्व धर्माचे विद्यार्थी असतात. यातनं मला इतके म्हणजे आम्ही ज्यांना शैक्षणिक मदत केलेली आहे असे सुद्धा वीस वीस वर्षापूर्वीचे सुद्धा विद्यार्थी इथे येत आहेत आणि त्यांचे आई वडील येत आहेत आणि त्यांना जी मदत झाली त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतायत. मला हे पाहून खूप छान वाटत असतं नेहमीच. हा एक आनंद सोहळाच मी मानते ह्या दिवशीचा. हा वाढदिवस म्हणजे अविस्मरणीय गोष्ट आहे या आयुष्यातली, त्याच्यामुळं मी पण त्यांच्या आयुष्यात आले. आले नसते तर मी नसते असं नाही म्हणणार. वारसा म्हणजे फार अतिशयोक्ती नाही म्हणणार, पण ह्यांच्या बरोबरच मी सगळी कामं करत आलेली आहे. तेव्हा तो वारसा नाही, आम्ही बरोबरच करत होतो. आता मी पुढे एकटीने ओढतीये. आणि ह्यांचं शिक्षण होऊ शकलं नव्हतं. ह्यांचे वडील चौदाव्या वर्षी वारलेले आणि त्यांना वडील वारले म्हणून त्यांना स्वतःला शंभर शंभर किलोमीटर हे सायकल चालवून त्यांचं प्रॉडक्ट विकायचे, घरी यायचे आणि ते जेव जेवण करू शकायचे अशी परिस्थिती होती. आणि शिक्षणाला पैसे नव्हते म्हणून हे अकरावी नंतर शिकू नाही शकले पुढे, म्हणून त्यांनी, आणि वडील टिटॅनसनी एका रात्रीत गेले होते, तर तेव्हा आजारी लोकांसाठी मदत व्हावी म्हणून त्यांनी शिरूरला पहिलं हॉस्पिटल मोठं केलं आणि त्याच्यामध्ये इतका छान कार्यक्रम झाला, जवळजवळ दहा पंधरा मिनिस्टर वगैरे होते आणि आम्ही इतकं कमी रेटमध्ये तिथे सगळी सेवा उपलब्ध करून केलेली आहे. आणि कुठलं कुठली कुठलंही क्षेत्र घ्यावं की मला असं आता आठवण एक म्हणून सांगता येणार नाही की एज्युकेशन म्हणा, हेल्थ म्हणा, आणि मी तर ह्याला जास्त जोर दिलेला आहे आता पर्यावरण, स्वच्छता ह्याच्यासाठी मी जास्त हे असते. मार्च जिथे पाणी प्याऊ, आता सुद्धा मी तुळजापूरला एक प्याऊ केली आहे. आपलं मेन मंदिर आहे ना भवानी मंदिर, तिथे चार मजले आहे, चार मजल्यावर एक एक प्याऊ आहे आणि खाली जनरल प्याऊ, तिथे एक करोड लोक एक वर्षात पाणी पिणार आहेत. म्हणजे ह्याच्यापेक्षा मला नाही वाटत काही खूप छान गोष्टी असतात. अशा गोष्टी म्हणजे आयुष्यात प्रत्येकाने जेवढं ज्याच्या हातून जेवढं घडल तेवढं होऊ शकल. आणि आता जे आपण टी व्हीवर पाहतो ना, ज्या बातम्या उघडल्या उघडल्या आपण काहीतरी अगदी अश्लील बाती पाहतो, बलात्कार काय, भ्रष्टाचार काय, म्हणजे अगदी वाईट वाईट गोष्टी पाहतो, म्हणजे चांगल्या गोष्टी आपल्याला दिसतच नाही. तर मला वाटतं असा काहीतरी ग्रुप बनावा की खूप छान छान कामं व्हावीत, आपली संस्कृती जपल्या जावी. अशा पद्धतीने मी प्रत्येक कामात मी मदत करत असते.
रक्तदान हे खूप श्रेष्ठ दान आहे. तर त्या ह्याच्यात विचार केला तर मी दर तीन महिन्याला हे रक्तदान करत असतो आणि पुनीत दादांच्या इथे तसेच अ, रसिकलाल माणिकचंद धारीवाल आमचे जे आधारस्तंभ आहेत, अ, मंडळाचे आधारस्तंभ आहेत, त्यांच्या जयंतीनिमित्त आपण अ, जन्मदिना दिनानिमित्त आपण अ, हे रक्तदान करणं दरवर्षी आमचं एक स्टेपल कार्यक्रम असतो. दर वर्षात या दिवशी रक्तदान इथे येऊन करणं हे सगळ्यांना आम्हाला अ, आनंदाने आम्ही सगळे मंडळाचे कार्यकर्ते असेल किंवा कोण इतर मित्रपरिवार असेल तर आम्ही कायम येऊन रक्तदान करत असतो. आयोजन करण्यात पुनीत दादांचं म्हणजे मॅनेजमेंट गुरुच म्हटले जातात. तर त्या ह्याच्यात आपल्याला बघायला गेलं तर आयोजनामध्ये कुठलीच कमतरता इथे ठेवली जात नाही. जिथं ब्लड ब्लड डोनेशन करताना अं, ज्यावेळेस फॉर्म भरून घ्यायला लागतो त्यावेळेस रांग लागते, पण इथे कुठलीच रांग लागताना दिसत नाही. एवढ्या ब्लड बँक त्यांनी इथे हे केलेलं आहे. जवळजवळ दीड ते दोन हजार अं, रक्तदात्यांचं इथे आतापर्यंत रक्तदान होऊ शकतं.